स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान यशस्वी करण्यासाठी महिलांचा सक्रिय सहभाग आवश्यक. प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे. koregaon येथे अभियानाचा शुभारंभ. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान यशस्वी करण्यासाठी नागरिकांचा आणि विशेष करून महिलांचा सक्रिय सहभाग आवश्यक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीतून या अभियानाद्वारे आमदार महेश शिंदे आणि भाजप नेते डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे, डॉक्टर अरुणाताई बर्गे यांच्या माध्यमातून गोरगरीब महिलांच्या आणि त्यांच्या कुटुंबांच्या आरोग्याची काळजी घेतली जात आहे, अशी माहिती koregaon विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी दिली. महिलांच्या आरोग्याची तपासणी, जनजागृती आणि पोषण सेवांचा प्रसार करणे आणि तसेच केंद्र सरकारतर्फे महिलांचे आरोग्य सुधारण्यासाठी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत राबवले जात आहे. koregaon शहरातील लक्ष्मीनगर येथील आरोग्यवर्धिनी दवाखान्यामध्ये शुक्रवारी सकाळी 11:30 वाजता राजाभाऊ बर्गे यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. नगरसेविका स्नेहल आवटे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगीता सावंत, पत्रकार सोमनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेतून सुरू झालेल्या या अभियानासोबतच 8वा राष्ट्रीय पोषण महिना 17 सप्टेंबर ते 16 ऑक्टोबरपर्यंत देखील आरोग्य विभागाच्या समन्वयाने साजरा केला जात आहे. योग्य आहार आणि स्थानिक आहाराचा समावेश यावर भर दिला जाणार आहे. या उपक्रमांतर्गत आहार आणि आरोग्य शिक्षणाचे महत्त्व सांगितले जाणार असून मुलांच्या संगोपनात पुरुषांच्या भूमिकेवरही मार्गदर्शन केले जाणार आहे. अभियानामध्ये ॲनिमियाबद्दल जनजागृती केली जाणार आहे. यासह महिलांसाठी विविध वैद्यकीय तपासण्या मोफत उपलब्ध असतील, अशी माहिती डॉक्टर सावंत यांनी दिली. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आसिफ जमादार यांच्या मार्गदर्शनाखाली अभियान राबवले जात असून त्यामध्ये उच्च रक्तदाब, मधुमेह, तोंडाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग, गर्भाशयाच्या तोंडाचा कर्करोग आदीबाबत सविस्तर माहिती दिली जात असून प्राथमिक तपासणी केली जाणार असल्याचे डॉक्टर सावंत यांनी सांगितले. नगरसेविका स्नेहल आवटे यांनी आमदार महेश शिंदे आणि भाजप नेत्या डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांच्या माध्यमातून आरोग्यविषयक उपक्रम राबवले जात असल्याची माहिती दिली. प्रभागातील महिलांनी जास्तीत जास्त संख्येने या उपक्रमाचा आणि अभियानाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. अभियानाच्या यशस्वीतेसाठी आरोग्य सेवक विठ्ठल गुजर, आशिष पाटील, नितीन पिसे, पूनम यादव, स्वाती मुसळे, गणेश भोसले, गटप्रवर्तक मनीषा काकडे, आशा सेविका मंगल शिंदे, मैना खरात व भाग्यश्री बर्गे यांनी परिश्रम घेतले.
महाराष्ट्र शासनतर्फे स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार अभियान 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त आपण चालू केलेलं आहे. या पिरियडमध्ये आपण ज्या महिला आहेत त्यांची सगळी तपासणी, रक्ताची तपासणी, परत ब्लड प्रेशर तपासणी, कुणाला स्तनाचा कॅन्सर आहे का, ब्रेस्ट कॅन्सर, सर्वायकल कॅन्सर आणि बाकी कुठले इतर आजार आहेत याचं निदान करून आणि त्यांच्यावरती उपचार करण्यासाठी हे अभियान चालू केलेलं आहे. तरी जास्त मी तुमचा काही वेळ घेत नाही, याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. दुसरं आता आपला 23 तारखेला एकदा आहे, 26ला एकदा आहे आणि 30 तारखेला एकदा आहे. जेवढ्या जास्त लोकांनी त्याचा फायदा घ्यायला जमेल तेवढ्या सगळ्यांनी तो फायदा घ्याव्या. आजच्या या कार्यक्रमास विनंतीला मान करून स्नेहलताई आवटे, आपले प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ, परत पुण्यनगरीचे जे शिंदे आणि नवनाथ हे, तर त्यांचा सत्कार आमच्या आरोग्य विभाग पाटील करतील.
आपल्या सर्वच माता भगिनींचं तसेच या मंचावर उपस्थित असलेल्या आपल्या koregaon नगरचे प्रथम नगराध्यक्ष श्री राजाभाऊ बर्गे, आपले आमचे बंधू तसेच पत्रकार श्री नवनाथ, आपले हे सोमनाथ दादा, नातच आहेत दोन्ही, सोमनाथ दादा शिंदे, तसेच नवनाथ दादा पत्रकार, आपल्या आपल्या सुविद्य धन्वंतरी डॉक्टर सौ सावंत मॅडम, तसेच त्यांचा सर्वच स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे. तर त्यांचं सर्वप्रथम या ठिकाणी मी मनापासून आभार मानते की त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि मान दिलात. तर आपले जे प्रधानमंत्री आहेत देशाचे श्री आपल्या नरेंद्र मोदी साहेब, तर त्यांच्या जन्म सोहळ्यानिमित्त या ठिकाणी जो छोटेखाने आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे, तर त्यांची ओळख म्हणजे आपल्या सर्वांनाच आहे जवळजवळ आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला भरभरून मिळालेलं आहे, आपल्या देशाला भरभरून मिळालेलं आहे, आपल्या महाराष्ट्राला भरभरून मिळालेलं आहे. त्यांच्या माध्यमातून आपल्या आमदार साहेब श्री महेशदादा शिंदे हे आपल्याला या ठिकाणी विकास काम करण्यासाठी भरभरून निधी या ठिकाणी आणत आहे. तर यामागे जी मोठी शक्ती आहे ती नरेंद्र मोदी साहेबांचीच या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी मोदी साहेबांना मी भरभरून शुभेच्छा देते. त्यांच्या माध्यमातून भरपूर चांगली कामे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आणि त्यांना भरभरून आयुष्य लाभो हीच सदिच्छा या ठिकाणी मी व्यक्त करते आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवते. धन्यवाद.